नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूप चविष्ट, हेल्दी आणि पटकन तयार होणारा बीटाचा हलवा. बीट खायला न आवडणाऱ्यांनाही ही रेसिपी खूप आवडते. फक्त काही मिनिटात तयार होणारा हा लाल लाल मऊसूत आणि तोंडात विरघळणारा हलवा नक्की करून बघा. इथे मी 2 मध्यम आकाराची ताजी कडक अशी बीट घेतलेली आहेत. याच्यावर खूप सारी माती असते, तर अगदी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आपण हे धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर याची जी वरची साल आहे ती सुरीने किंवा पिलरनी काढून घ्यायची आहे. त्यानंतर परत एकदा बीट चांगलं धुवून घ्या. 2 बीटाच्या इथे मी साली काढून घेतलेत. आता बीट आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसताना अगदी बारीक किसणी नाही वापरायची, तर मोठ्या दातांची मी इथे किसणी वापरते, म्हणजे थोडीशी बीटाचा मध्यम किस तयार होईल. एकदम बारीक किसणीने किसायला गेलात तर बीट लवकर शिजेल, पण हलव्याचं टेक्स्चर चांगलं येणार नाही. आता या पद्धतीने मी दोन्ही बीट किसून घेतलेली आहेत. अशा पद्धतीचा खीस तयार झालेला आहे. आता हे बीट आपल्याला असंच न वापरता यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. थोडंसं चमच्याने हलवून घ्या आणि त्यानंतर यामधून आपल्याला किस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे बीटामधलं पाणी काढून टाकायचं आहे. जर तुम्ही असंच डायरेक्ट किसलेलं बीट घेतलं तर त्याचा हलवा थोडासा रखरखीत लागतो. तर चांगला मऊसूत शिजावा यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालणं गरजेचं आहे. आणि मग पाणी असंच न ठेवता लगेचच यामधून आपल्याला निथळून घ्यायचं आहे. जास्त जोरात न दाबता, जास्त असं घट्ट न पिळता हलक्या हाताने आपण हे निथळून घ्यायचं आहे. आणि बीटाचं जे पाणी आहे त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस, काळं मीठ घालून तुम्ही अगदी हेल्दी ज्यूस पिऊ शकता. त्यामुळे हे हेल्दी पाणी टाकून द्यायची गरज नाहीये, तुम्ही ते ड्रिंक करू शकता. आता गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घालूयात. साजूक तुपावरती आपल्याला काही ड्रायफ्रुट्स परतवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम घेतलेत, तर त्याचे काप करून घ्यायचे आणि असे 2 मिनिटांसाठी मंद आचेवरती फ्राय करून घ्यायचे. यामुळे हलव्यात या नट्सचा सुंदर क्रंच आणि स्वाद मिळतो. तर हे लगेचच फ्राय होतात आणि कलर बदलतो तेव्हा आपण परत प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही यामध्ये मनुके सुद्धा वापरू शकता. आता याच तुपावरती आपल्याला हा बीटाचा खीस परतवून घ्यायचा आहे. छानपैकी आपल्याला हा अगदी 7-8 मिनिटं तरी मंद आचेवरती परतवून घ्यावा लागतो. जोपर्यंत यामधून कच्चा वास जात नाही तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
असा वेळ देऊन बनवलेला हलवा अगदी चविष्ट तयार होतो. 7-8 मिनिटं झालेली आहेत. इथे मी पहिल्यांदा बीट असं तुपावरती परतवून घेतलाय आणि याचा जो कच्चा वास आहे तो आता गेलेला आहे. तर यामध्ये 1.5 कप मी दूध घालतेय. टोन मिल्क दूध आहे, पण तुम्ही फुल क्रीम दूध वापरलं तरी चालेल. साधारण 2 कप असा बीटाचा किस हा भरत होता, त्यामुळे 1.5 कप दूध घेतलाय. मध्यम आचेवरती बीट चांगलं शिजवून घेतलेलं आहे. साधारण मला इथे 12 ते 15 मिनिटं लागलेली आहेत. दूध आपल्याला पटकन मोठ्या गॅसवरती आटवायचं नाहीये. मध्यम आचेवरती शिजवल्यास हलवा एकदम क्रीमी आणि रिच बनतो. जेव्हा तुम्हाला वाटेल की दूध यामधलं पूर्णपणे आटलेलं आहे, तेव्हा आपण यामध्ये अर्धा कप साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर त्याला सुद्धा पाणी सुटतं आणि हलवा असा थोडासा सैलसर होतो. साखरेचं पाणी आटेपर्यंत आणि हलवा घट्ट होईपर्यंत चांगला परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत तळलेले ड्रायफ्रुट्स आणि 50 ग्रॅम खवा. एक सतत हलवत राहू आणि कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाहीये. यामध्ये साखर लवकर घातली ना तर बीट नीट शिजत नाही, त्यामुळे दूध आटल्यावरच साखर घालायची आहे. तसेच बीट आणि दूध पूर्ण शिजल्यानंतरच आपल्याला खवा घालायचा आहे. बीटाच्या हलव्यात खवा म्हणजेच मावा घातला तर हलवा अजूनच रिच, मलाईदार आणि स्वादिष्ट तयार होतो. आणि लगेचच यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून परत 4 ते 5 मिनिटं हलवा चांगला शिजवून घेतलेला आहे, परतवून घेतेय. आणि हलवा कढईच्या कडांपासून सुटायला लागला की त्याची परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली असे समजायचं. यामध्ये पाणी नाहीये, तुम्ही बघू शकता. तर आपला इथे हलवा तयार झालेला आहे. टोटल 22 ते 25 मिनिटं तरी लागतातच. टेक्स्चर खूप मस्त आलेला आहे आणि बीटाचा जो लाल रंग थोडा सौम्य झालाय हे नॉर्मल असतं, कारण यामध्ये आपण दूध तसेच मावा वापरलेला आहे. आता हलवा तयार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्यावरती गार्निशिंगसाठी फ्राय केलेले नट्स आणि मिठाई वर्क लावलेला आहे. खवा घातल्यानंतर हलवा पटकन दाटसर तयार होतो, त्यामुळे ओव्हर कुक करू नका. मस्त क्रीमी मऊसूत झालेला आहे. तसेच टेस्टला तर अप्रतिम आहे. गरमागरम किंवा थंड करून खाऊ शकता. तुम्हाला माहितीच आहे की बीटाचे खूप सारे फायदे आहेत. बीटमध्ये आयर्न भरपूर असल्यामुळे नियमितपणे खाल्ल्यास हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. त्वचेसाठी अगदी उत्तम असते. बीटातील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ए, सी त्वचा उजळ, ग्लोईंग आणि हेल्दी ठेवतात. बीटाचे सेवन केल्यामुळे बीटातील फायबर पचन सुधारते. बीटातील नैसर्गिक साखर आणि कार्ब्स शरीराला त्वरित ऊर्जा देतात. तर कधी सॅलेड, कधी ज्यूस, कधी हलवा म्हणून तुम्ही बीटाचे असे वेगवेगळे प्रकार नक्की ट्राय करून बघू शकता.
तर तुम्ही हा असा सोपा हेल्दी बीटाचा हलवा नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. रेसिपी ट्राय केल्यावर फोटो मला इंस्टाग्रामवर टॅग करून शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूयात आपण नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.